लढवला असा पृथ्वीराज पाटील.
जाकीरभाई तांबोळी पाचशे रुपये, राहुल आव्हाड पाचशे रुपये, तानाजी दादा केकान पाचशे रुपये. शेवटच्या कुस्तीवरला इनाम गोरख दादा माजी उपसरपंच दोनशे रुपये इनाम. देवस्थानचे सरपंच प्रदीप दादा भागवत दोनशे रुपये, संजू नाना भागवत दोनशे रुपये,
यात्रा कमिटी, उत्सव कमिटी, अर्थ खाता जरा एकदा नजर फिरवा, नजर फिरवा. काय मैदान भरलेला आहे. पृथ्वीराज कडे कब्जा. कोल्हापूर जिल्ह्यात ज्योतिबाच्या पायथ्याला देवठाण नावाचं छोटस गाव.
चंदूबाबा भागवत एकशे एक रुपया, प्रकाशसाहेब भागवत एकशे रुपया, एकशे एक रुपया, दिलीपराव भागवत शंभर रुपये, शंभू दगडे शंभर रुपये. शेवटच्या कुस्तीला बाळासाहेब भागवत चेअरमन शंभर रुपये, बाळासाहेबजी मस्के शंभर रुपये,
बंडू काका राखे यांच्याकडून सुद्धा बक्षीस शेवटच्या कुस्तीला.
बंडू काका राखे शंभर रुपये, राजेंद्रजी भागवत शंभर रुपये, काशीनाथजी तवर शंभर रुपये.
महाराष्ट्र केसरी विरुद्ध हरियाणा केसरी अशी कुस्ती चाललेली आहे. प्रशांत सर बोला.
या ठिकाणी शेवटच्या कुस्तीला कैलासवासी निळकंठांना शितोळे आणि कैलासवासी मधुकरराव गंगाजीराव शितोळे सहकार महर्षी यांच्या स्मरणार्थ अभिजित दादा शितोळे यांनी एकवीसशे रुपये इनाम दिलेला आहे. स्वर्गवासी नारायणराव शंकरराव पोळेकर माजी सरपंच यांच्या स्मरणार्थ माजी सरपंच रणजित रंजना संदीप पोळेकर यांच्याकडून एक हजार एक रुपया, दादासो पांडुरंग मोहिते यांच्याकडून एक हजार एक रुपया, दासवांना जाधव स्मरणार्थ मारुती भाऊ शिंदे यांच्याकडून दोनशे रुपये, त्रिमूर्ती मंगल कार्यालय विश्वाजी भागवत यांच्याकडून अकराशे अकरा रुपये, सोनबापू भागवत स्मरणार्थ राजेंद्र भागवत यांच्याकडून हजार रुपये, माऊली जाधव यांच्याकडून पाचशे रुपये, पोपटशे डावड यांच्या स्मरणार्थ प्रवीण आव्हाड यांच्याकडून अकराशे रुपये, चंद्रकांत होले स्वामी चिंचोली माजी सरपंच पाचशे रुपये, सतीश सोनवणे बिल्डिंग पाचशे रुपये, डॉक्टर बापू सोनवणे पाचशे रुपये, दुर्गा सोलंकी पाचशे रुपये, गणेश निखिल गणेश व निखिल देशमुख यांच्याकडून पाचशे रुपये, राजकुमार तावरे पाचशे रुपये, राजेंद्र होले पाचशे रुपये, सोनू पानसरे शंभर रुपये,
महाराष्ट्रभर कुस्तीची कारकीर्द घडवणारी एक ठेंगणी मूर्ती म्हणजे पृथ्वीराज पाटील.
अश्विनी फोटो स्टुडिओ यांनी छायाचित्रीकरण केलेलं आहे. फोटो व्हिडिओ अत्यंत सुंदर छायाचित्रीकरण त्यांनी केलेलं आहे. प्रत्येक गोष्टी ते करत असतात, त्यांचंही स्वागत आहे.
भाऊ सतुशील भाऊ, आपण स्वतः पाठीमागे सगळीकडे बघितलं तर मैदान कमी पडत आहे, आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. हा उंची वाढवून हे करता येईल.
स्टेडियम वा वा,
हा टप्प्या टप्प्याने स्टेडियम सारखं बांधायचं का?
तिकडून आवाज आलेला आहे, स्टेडियम सारखं बांधलं जाईल लवकर.
हा
टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. आणि पाटसकर मंडळी, यात्रा कमिटी, अर्थ खाता आता ते मनावर घेणार.
चोपदार राजेंद्र मंडलकर यांच्याकडून शेवटच्या गोष्टीला दोनशे रुपये. कोणाकडून?
आक्रमक झालेला आहे पृथ्वीराज पाटील. निकाल डाव घुसलेला.
मालोजी अप्पा डमाले यांच्याकडून एक हजार.
मालवाप्पा ढमाले यांच्याकडून अकराशे रुपयाचे शेवटच्या कुस्तीवर इनाम आलेला आहे. संपत वायशे माजी सरपंच पाचशे रुपये.
सहज टक्कर.
फिरत राहा पंत, फिरत राहा अण्णा, मोहिते वस्ताद फिरत राहा. आत्ताच चौधरी सरांनी सांगितलं कोल्हापूर जिल्ह्यातला पहिला. आणि आणि हो कुस्ती बघा, पापण्या मिटूच नका, उद्या सवडीना मिटा.
सचिन
कुस्ती बघा, शेवटची कुस्ती, एक लाख एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती. नागेश्वर आखाड्या, नागेश्वर यात्रेच्या निमित्तानं घेतलेलं मैदान आणि या मैदानात मधली एक नंबरची कुस्ती चालू आहे. अनेक वर्ष ज्योतिबाची सेवा केली. प्रांजळपणाने सांगतो पृथ्वीराज, मी ज्या वेळेला गावाकडे जाईल त्यावेळेला ज्योतिबाच्या मंदिरात जायचो, ज्योतिबाची सेवा करायचो. ज्या वेळेला सेवा करतो ना कुणी, त्यावेळेला मेवा मिळत असतो, लक्षात ठेव. हो हो, माझ्याकडे आरोळे यायला लागले, जात आहे का मदतीला? L I C Namdev Chavan Patas यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस मानासाठी.
आणि बॅकथ्रो डावावरती विजय
हो, टाळ्या टाळ्या
एक लाख एकावन्न हजाराची कुस्ती पृथ्वीराज पाटील या पैलवानाने मारलेली आहे.
बॅकथ्रो डावावरती
डोळ्याचा पारणा फेडण्याची कुस्ती या ठिकाणी झाली.
महाराष्ट्र केसरी.
जवळजवळ वीस ते बावीस हजार पब्लिक या ठिकाणी कुस्ती पाहण्यासाठी उपस्थित होता.